नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. वकील ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या अडचणीत वाढ. सदावर्ते पती पत्नीने बँकेचे कोट्यवधी रुपये लाटले, अटक करण्याची एस टी कामगारांची मागणी. तर एस टी कामगार संघटनेनं सदावर्तेंच्या अटकेसाठी केलं मोठं आंदोलन. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. एस टी कामगार सहकारी बँकेत भ्रष्टाचार केल्याच्या आरोपावरून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात पुण्यात आंदोलन करण्यात येत आहे. सदावर्ते पतीपत्नीने बँकेचे कोट्यवधी रुपये लाटले आहेत. दोघांनाही तात्काळ अटक करा अशी मागणी करण्यात आली आहे. पुण्यातील सहकार आयुक्त कार्यालयाबाहेर एस टी कामगार संघटनेने गुणरत्न सदावर्ते आणि जयश्री पाटील यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. एस टी कामगार सहकारी बँकेत गुणरत्न सदावर्ते यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. आशिया खंडात एक नंबर असलेल्या बँकेचं वाटोळे करणारे सदावर्ते आणि त्यांच्या पत्नीला अटक करण्याची मागणी करत असल्याचे एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी सांगितलंय. संचालक मंडळाने बेहिशोबी कर्ज प्रकरण केले आहे, त्यांना अटक करा. आमच्या मुलांना गेल्या आठ महिन्यापासून शिक्षण, लग्न याला कर्ज मिळत नाहीये. दीडशे कर्मचाऱ्यांची भरती करून लाखो रुपयांचा मलिदा लाटण्याचं काम सदावर्ते यांनी केलंय, त्याची चौकशी करून अटक करण्याची मागणी शिंदे यांनी केली आहे. तर बँक आमच्या हक्काची आहे, सदावर्तेच्या पूज्य वडिलांची नाही. सहकार आयुक्तांनी त्यांचे संचालकपद रद्द केले आहे, त्यामुळे बँकेच्या कामात त्यांनी हस्तक्षेप करू नये. बँकेचे डेटा सेंटर करण्याचे काम सदावर्तेने एका कंपनीला दिले असून कंपनीमध्ये सदावर्तेचा काय सहभाग आहे याची चौकशी करण्यात यावी अशी मागणीसुद्धा करण्यात आली. दरम्यान मराठा आरक्षणाच्या विरोधात कायम याचिका दाखल करणारे भाजपचे हस्तक म्हणून ओळखले जाणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटील यांच्या अटकेची मागणी पुण्यातील एस टी कामगार संघटनेच्या वतीनं आंदोलन करून करण्यात आल्यामुळे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते व ॲडव्होकेट जयश्री पाटील या चांगल्याच अडचणीत सापडल्या आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते भाजपचे हस्तक आहेत का? त्यांनी बँकेचा केलेला घोटाळा या प्रकरणी त्यांना अटक करण्याची मागणी तुम्हाला योग्य वाटते का? याबाबत मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.